हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा असता सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता बघा संध्याकाळचे ना सव्वा सात वाजलेत आणि इकडं ना म्हणजे असं छान असं ना अं, दिवाबत्ती वगैरे झाली. इकडं ना अशी छान असं दिवाबत्ती वगैरे झाली. तर बघा आज ना ह्यांचा बड्डे आहे, तर अं, म्हणलं चला अं, छोटा का होईना तर सेलिब्रेशन करूया. आणि हे काय नकोच म्हणत होते. आणि माऊलीचा बघा लय हट्ट असतो. ल अं, पोरांचं कसं असते माहिती आहे का, कुणाचा का बड्डे असं ना कधी आहे कधी ना त्यांना नुसतं असं हरकून गेलेले असतात. तर अगदी केक खायला मिळतो ना. आणि माऊलीचा बघा लय हट्ट असतो. आणि अक्षताचा बड्डे होता, तर अक्षताचा बड्डे ना आम्ही सेलिब्रेशन केला नव्हता. तर बघा ती ना का नाही अं, रस- अं, रडत होती आणि आता ना रुसली. तर पप्पाचा बड्डे कसा करते आणि माझा का नव्हता केला, तर त्यावेळेस ना घर पण नव्हतं नीटनेटकं. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर असं अं, सगळेजण म्हणजे असं कामातच होतं का वेळ पण भेटला नाही कुणाला कुठं बड्डेला केक आणायला. तर तरी पण बापू म्हणत होतं मी केक आणू का, बड्डे करायचा का, पण मी म्हणलं नको ब- ब- केक नको आणायला. तर म्हणलं तिला आता करा मग कराय करत कराय. अं, तर असंच अं, मे महिना संपून गेला. पण आता काय खरं सांगायचं म्हणलं ना आता सध्या ना ती रुसून बसली. तर माझा नाही बड्डे केला आणि पप्पाचा कसं करायला लागला. तर चला तिचा पण करूया. आणि पुढच्या महिन्यात ना माऊलीचं जूनमध्ये ना माऊलीचा पण बड्डे, म्हणलं तिचा पण आणि अं, माऊलीचा पण करावा. तर आता पण ह्यांचं काय नक्की नव्हतं, पण मीच ह्यांना अं, तयार केलं. म्हणलं असं ते आपल्या बायकांचं कसं असतंय, अं, म्हणलं आता मो पोर माऊलीचा ना लय हट्ट होता, तर म्हणलं जाऊ द्या असं ते काय ना. तर अं, आणि जेवणात बघा, तर जेवणात पण आता स्वयंपाकाला लागायचंय. तर बघूया काय काय आणले ह्यांनी आता. इकडं ना असं बटाटे आणलेत आणि कोथिंबीर. तर इकडं बघा अं, असं हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि फ्रीजमध्ये पण ना त्यांनी काहीतरी ठेवले, तर बघूया आपण. तर इकडं केक ठेवलाय आणि इकडं म्हणलं ना तर असं हे अं, श्रीखंड आणलेलं आहे आणि पनीर दिसतंय, पनीर. आणि हे बघा असं बटर पण आणलेलं आहे त्यांनी पनीरची भाजी बनवायला. आणि इकडे ना दही आणलेले आणि इकडे दूध, तर असं आणलेलं आहे बघा त्यांनी. तर चला आज पनीर, आज ना पनीरचा बेत अं, करूया. आणि आता ना आता सध्या बघा चहा करायला घ्यायचा आहे. इकडं ना असं मी पनीरसाठी ना कांदा, टोमॅटो आणि आलं क लसूण असं सोलून ठेवलेलं आहे. कांदा चिरून टोमॅटो चिरून ठेवले. आणि हे बघा असं आहे आपलं पनीर. आणि इकडं ना अं, ओला वाटाणा पण आहे. आणि इकडं बघा आज बऱ्याच दिवसातून ना अं, असं तंदुरी रोटी बनवायसाठी ना पीठ मळून ठेवलेलं आहे मी.
आणि इकडं म्हणलं तर ना असं जिरा राईस, आपलं जिरा राईस शिजायला लागले. तर चला बनवायला घेऊया. असं ना साध्या सोप्या घरगुती पद्धतीत ना असं बड्डे बघा ह्यांचा करायला लागलो. आणि अक्षदानी बघा सगळी असं तयारी केली नंतर ना. तर म्हणलं चला घरगुती पद्धतीत साधं का होईना तर करूया. तर अगदी बघा छोटासा केकसुद्धा आणला होता. तर अचानकच ठरलं होतं, तर म्हणलं आणा केक, तर केक पण आणला. आणि असं बघा छोटासा का होईना म्हणलं चला करूया बड्डे. पण माऊलीनं आणले हट्ट केला होता बघा, पण माऊलीना लवकरच झोपून गेला आणि आम्हाला ना साडेनऊ वाजले होते बड्डे करायला. तर मला भरपूर असं शेवया आणि दळणं वगैरे होते, त्याच्यामुळे ना भरपूर असं उशीर झाला. आणि ह्यांना पण बघा यायला ना भरपूर असं उशीर झाला. तर म्हणलं चला साधं सिंपल का होईना तर करूया. तर केक भरवताना ना बघा ह्यांच्या ना अगोदर ना थोडंसं इकडंसं इकडं ना गालाला लावलं मी. तर हे म्हणतात का अक्षताने इतकं हसली ना. तर माझा बघा उपवास होता, तर काय मला पण मी अगोदर ना ह्यांना भरवला, म्हणलं चला थोडं काय होईना हे करूया. तर सगळेजण बघा भूक लागली होती आणि मलाच आत्या पण ओरडायला लागलेल्या उरक उरक म्हणून. आणि माझा उपवास होता, मग ह्यांनी काय थोडंसंच ना मी काय खाल्लं नाही केक वगैरे. तर नुसतं फोटो काढण्यासाठी बघा थोडंसं नुसतं हे केलं. तर कसा वाटला आमचा साधं सिंपल बड्डे. परत अक्षता ना अक्षताने पण केक भरवला. तर माऊली लवकरच झोपून गेलता. चला झाला आपला साधा सिंपल एकदाचा बड्डे. आणि जेवणात बघूया मी काय काय बनवले. जेवणात ना असं जाळीचे पापड तळलेत बघा त्रिकोणी. आणि मस्त ना इकडं ना तंदुरी रोटी बनवली. तर बऱ्याच दिवसातून ना अशी छान असं तंदुरी रोटी बनवली. आणि इकडं जिरा राईस आणि असं मस्त असं छान बघा पनीर बनवले. तर असं आहे बघा आपलं बड्डेचा बेत. तर या सगळे जेवायला.